नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या Pushpendra City Khedshi इथे आपल्याकडे ना टू बी एच केचा Flat आहे, त्या संदर्भात माहिती सांगणार आहे. टू बी एच केचा आपला हा Flat आहे स्टील पार्किंगच्या वरती, म्हणजे ॲक्च्युली ग्राउंड फ्लोअर बोलतात, स्टील पार्किंगच्या वरती आपल्याकडे ह्यांना टू बी एच केचा Flat आहे. सातशे ऐंशी स्क्वेअर फीटचा आपला हा Flat आहे. समोर मोठा प्रशस्त असा मोठा हॉल आहे, त्याला लागून एक असं छोटीशी गॅलरी आहे. नंतर आतमध्ये गेल्यावरती किचन आहे, एक टॉयलेट बाथरूम आहे तिथे, परत आतमध्ये एक बेडरूम आहे, त्यानंतर पुढे अजून एक अटॅच टॉयलेट बाथरूम असलेलं असं हे बेडरूम आहे. टोटल सातशे ऐंशी स्क्वेअर फीटला आहे. जे मेन है ना नागपूर हायवे होते तिथनं हार्डली शंभर मीटर आतमध्ये आपल्याला ही है ना ही बिल्डिंग, ॲक्च्युली मेन रोडलाच बिल्डिंग आहे, बिल्डिंगच्या बॅक साईडच्या है ना डी विंगमध्ये डी विंगमध्ये आपला डी वन असा आपला हा Flat नंबर आहे. इथे खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेली आहे. दोन टाक्या आहेत पाण्याच्या, चोवीस तास पाणी असतं इथे आणि अशा सुंदर लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. मेन फोर लेन हायवे जे नागपूर हायवे होतं त्या नागपूर हायवेपासून फक्त शंभर मीटर आणि महालक्ष्मीचं जे मंदिर आहे, Khedshi चं महालक्ष्मी मंदिर आहे, ते आपल्या Flat पासून शंभर मीटरवरती आहे. तर अशा सुंदर लोकेशनमध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं घर Flat पाहिजे असेल तर नक्की या Flat ला व्हिजिट करा, Flat ला व्हेरिफिकेशन करा आणि प्रॉपर्टी लवकरात लवकर व्हिजिट करून विकत घ्या.
हे खालती आपलं स्टील पार्किंग आहे. स्टील पार्किंगवरनं ग्राउंड फ्लोअर ॲक्च्युली बोलतात, पण आपण फर्स्ट फ्लोअर पकडून चालू इथे की फर्स्ट फ्लोअरला आपली ही प्रॉपर्टी आहे. इथे स्टील पार्किंगच्या बरोबर वरती आपली ही प्रॉपर्टी आहे. पार्किंग आपल्याकडे अवेलेबल आहे. असं खालतून आलो वरती आपला Flat आहे हा पुष्पेंद्र सिटीमध्ये आहे. हा आपला हॉल आहे, प्रशस्त मोठा हॉल आहे. समोर गॅलरी आहे, अमेझिंग व्ह्यू आहे गॅलरीतनं. आणि हा मेन Khedshi Pushpendra City हायवेवरतीच आहे लागून. आपलं जे महालक्ष्मी मंदिर आहे ते फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे आपल्या प्लॉटपासून. इथे आतमध्ये आल्यावरती आपलं हे किचन आहे. किचनमधनं पण अमेझिंग व्ह्यू आहे इथनं. किचनच्या बरोबर ऑपोजिट डिरेक्शनला आपलं हे टॉयलेट बाथरूम आहे. जरा पुढे गेल्यावरती हा एक बेडरूम आहे आपला. टोटल आपला सातशे ऐंशी स्क्वेअर फीटचा आपला हा Flat आहे. सेवन एटी स्क्वेअर फीटला मध्ये असलेला आपला हा प्लॉट आहे.
तिथनं पुढे आले की एक हा सेकंड बेडरूम आहे. टू बी एच केचा आपला Flat आहे. दोन बेडरूम, हॉल, किचन आपला हा Flat आहे. हा मास्टर बेडरूम आहे, म्हणजे याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. पाण्यासाठी दोन ठिकाणी टाकी आहे आणि सुंदर Location मध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. हा Flat विकत घेण्यासाठी तुम्ही मला खालच्या नंबरला कॉल करा. एकदम रिजनेबल रेटमध्ये आपण हा Flat देतो. तर Flat ला व्हिजिट करा, Flat व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर हा Flat विकत घ्या.
अ, खूप सुंदर असा हा टू बी एच केचा Flat आहे ना, सातशे ऐंशी स्क्वेअर फीटचा Flat आहे. Khedshi हे ना जे महालक्ष्मी मंदिर आहे तिथनं फक्त शंभर मीटर अंतरावरती आणि हे ना आपलं जे four lane highway, Nagpur highway, Ratnagiri Kolhapur highway आपण त्याला बोलतो, फोर लेन हायवे फक्त शंभर मीटर अंतरावरती. डी वन है ना, हा, म्हणजे स्टील पार्किंगच्या वरती, ॲक्च्युली स्लाइटली वरती जायचं आहे फक्त आणि तिथे आपला हा Flat आहे. या Flat ची किंमत आम्ही ट्वेंटी फाय लॅक्स रुपीज सांगतो, स्लाइटली निगोशिएबल होणार आहे. पंचवीस लाख रुपये सांगतो आहे, एकदम स्लाइटली निगोशिएट होणार आहे. तर नक्की या Flat ला व्हिजिट करा, हा Flat व्हेरिफिकेशन करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करून विकत घ्या. तुम्हाला माझे हे कोकण प्रॉपर्टी एक्स्पो यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही आमच्या है ना यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.